नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण माझ्या kavyparis जयश्री official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आषाढ महिना सुरू झाला आहे. रिमझिम पाऊस धारा बरसू लागल्या आहेत. वातावरणात गारवा पसरला आहे. डोंगर टेकडी सगळीकडे हिरवळ पसरली आहे. झाडे वेली पावसात न्हावून अधिकच सुंदर झाली आहेत. थंड आल्हाददायक वारा रानोमाळी अगदी धावत सुटला आहे. कवी मनाला हवा हवासा वाटणारा पाऊस शब्दांच्या रंगातून रिमझिम बरसतोय माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक पाऊस. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. ओल्या वाऱ्याचे तराणे गाते पाऊस गाणे. ओल्या वाऱ्याचे तराणे गाते पाऊस गाणे. उधळला मातीचा सुगंध, उधळला मातीचा सुगंध, दरवळे धुंद Mrudgandha. उधळला मातीचा सुगंध, दरवळे धुंद Mrudgandha. हर्षाचा मोहक गंधार, सृजनशक्तीचा शृंगार. हर्षाचा मोहक गंधार, सृजनशक्तीचा शृंगार. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. झाडावर देठातुनी, झाडावर देठातुनी फुलला मोर पिसारा. झाडावर देठातुनी फुलला मोर पिसारा. बरसती मेघातुनी रेशीम पाऊस धारा. बरसती मेघातुनी रेशीम पाऊस धारा. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. तरुराजीतून हिरवा रुजला आनंद सोहळा. तरुराजीतून हिरवा रुजला आनंद सोहळा. चैतन्याचा नवा मोर नाचतो निळा. चैतन्याचा नवा मोर नाचतो निळा. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. भिजून गेली माती झाली ओली चिंब धरती. ओल्या वाऱ्याचे तराणे गाते पाऊस गाणे. ओल्या वाऱ्याचे तराणे गाते पाऊस गाणे. ओल्या वाऱ्याचे तराणे गाते पाऊस गाणे. आपली kavyparis जयश्री.